घेतलं, चर्चा केली आणि ज्या आमच्या सगळ्यांच्या मागण्या होत्या त्या ज्ञानेश्वरी मुंडेंच्या मागण्या होत्या की तिथं कुमावत साहेबांना जबाबदारी द्यावी, तसंच PI जो आयु इन्व्हेस्टिगेशन ऑफिसर होता पूर्वी त्याला साबळेला परत तिथं आणावं, एवढ्या छोट्या मागण्या होत्या. आणि मग तिथं त्यांना मुंबईला बोलून घेतलं आणि मग तिथं त्यानंतर दुपारी कुमावतांची नियुक्ती झाली आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे आम्ही भेटल्यानंतर तिसऱ्या दिवशी तिथं 4 क्रिमिनल हे पकडले जातात. मग असं समजायचं का की आत्ताच्या होम मिनिस्टर साहेबांना नमस्कार करायचा, त्यांना नमस्कार केल्याशिवाय गुंड पकडले जात नाहीत, कारवाई तिथं केली जात नाही. आणि अशी जर परिस्थिती असेल तर मला असं वाटतं की सागर बंगल्याच्या बाहेर तिथं लाईनच लाईन लागेल, कारण या महाराष्ट्रामध्ये कायदा व सुव्यवस्थेची परिस्थिती अतिशय बिकट आहे. मग उद्या जाऊन जर अशी परिस्थिती असेल तर प्रत्येक व्यक्तीला मी एवढंच सांगेल, सागर बंगल्यावर जावा, नमस्कार करा, मगच तुम्हाला तिथे न्याय मिळू शकतो. अशी परिस्थिती आज महादेव मुंडेचं प्रकरण आणि काल ज्या कारवाई तिथं झाल्या ह्या सगळ्या गोष्टीकडे बघितल्यानंतर आपल्या सगळ्यांना जाणवतं. वागणूक होती, ज्या पद्धतीने तुम्हाला अहंकार होला, गुंडाशाही केली, म्हणून तर तुम्ही आता घरी बसलेला आहात. आता घरी बसलेला आहात तर शांत बसा. आणि राहिला दुसरा प्रश्न, तुम्ही जर म्हणत असाल तर तुमच्या मुलाचा जो ऑडिओ आणि व्हिडिओ आहे ज्याच्यामध्ये तो अतिशय घाण लेवलच्या शिव्या देतोय, तर टाकू का मीडियावर? पण आम्ही कुठेतरी त्या ठिकाणी विचार करत तो व्हिडिओ तिथं टाकला नाही, लोकांना त्या गोष्टी कळल्या नाहीत, त्यामुळे तुम्ही शांत बसावेत, नाहीतर उद्या जाऊन त्या पोराचं काय होईल हे तुम्ही त्या ठिकाणी समजून घ्या. त्यामुळे तिथं जे काय आमच्या कार्यकर्त्यावर घडलं, आमच्या मोटरसायकल कार्यकर्त्याच्या नाही तर घर जाळण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी झाला, तर आम्ही 100% कार्यकर्त्यांबरोबर आहोत. उगाच तुम्ही हवेत नका जाऊ, खरं काय लोकांसमोर आलं तर तुमचीच उद्या जाऊन नाचक्की होईल, अशी परिस्थिती निर्माण होऊ शकते.
राजेंद्र राऊत म्हणतात की तुमच्याकडे एवढं गबाळ
होता. आता ईडीला फार खोलात जाऊन फार सगळं चेक करून सुद्धा त्यांना काय सापडलं नाही. त्यामुळे तुम्ही जास्त डोकं वापरू नका, तुमचं डोकं कुठपर्यंत चालतं हे दुनियाला त्या ठिकाणी माहिती आहे. त्यामुळे उगाच तिथं वेळ न घालता ईडी जे विभाग आहे ते योग्य पद्धतीने त्या ठिकाणी जे काय करायचं करते आणि आम्ही लढतोय, आम्ही कोणाला.